नमस्कार, Lokrajya News 1मध्ये आपलं स्वागत. लोकराज्य न्यूजच्या खवय्येगिरी या विशेष सत्रामध्ये आज आपण आलो आहोत पुणे बेंगलोर महामार्गावरती असणाऱ्या हाँटेल रायबा पॅलेस येथे. हाँटेल रायबा पॅलेस हे हॉटेल सातारा शहरापासून काही अंतरावर असून या हॉटेलला आज आपण भेट देणार आहोत आणि हॉटेलची काही खासियत आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत या हॉटेलचे मालक हर्षल चव्हाण. हर्षल चव्हाण यांनी या हॉटेलची संकल्पना कशा पद्धतीनं मांडली, कशा पद्धतीनं प्रत्यक्षात आणली हे आपण त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहोत. हर्षल, नमस्कार. आपण सांगितलं पहिल्यांदा आपलं गाव नांदगाव, मूळचे आपण नांदगावचे. नांदगाव ग्रामीण भाग पडतो आणि ग्रामीण भागातून सातारा शहरामध्ये आज हा खूप मोठा हायवे आहे, NH 4 highway आहे आणि यातून हॉटेल या व्यवसायात आपण कसे आला?
हॉटेल व्यवसाय हा पहिला आपला म्हणजे व्यवसायच नव्हता, याच्यावर आपण कधी बघितलंच नव्हतं. पण मी भरती या नादी खूप होतो. तदनंतर भरतीचा विषय सोडल्यानंतर परत एक हॉटेल चालू करायचं ह्या उद्दिष्टानं एका हॉटेलला कामाला लागलो. हॉटेलला कामाला लागल्यानंतर तिथं मी पूर्णपणे माझं प्रशिक्षण सगळं घेतलं, शिकलो, सगळं स्वतः सगळं शिकलो. नंतर मी माझे रायबा मिसळ हा ब्रँड चालू केला. साईबाबा मंदिरसमोर माझा आत्ता रायबा मिसळ हे आत्ता ब्रँड चालू आहे माझा मिसळचा. साताऱ्यातली आपली फेमस मिसळ आहे ती. त्यानंतर एक मोठं हॉटेल असावं म्हणून हे आपण आता रायबा पॅलेस हे नवीन हॉटेल चालू केलं हायवेला, शेंद्र्याच्या इथं हायवे.
हे चालू करत असताना आज तुम्ही रायबा मिसळ चालू केली. रायबा मिसळनंतर आज हॉटेल क्षेत्रामध्ये अनेक व्हरायटी द्यायला लागतात, शुद्ध शाकाहारी जेवण असेल, मांसाहारी जेवण, ते आपण कसं पद्धतीनं आपण हे करता, मेंटेन करता या गोष्टी?
पार्श्वभूमी हॉटेल ही काहीच नव्हती.
बरं.
बाकीच्या हॉटेलांचे अनुभव घेतले, मित्रांच्या हॉटेलमध्ये जाऊन शिकलो, बसलो, बघितलं. डायरेक्ट रायबा मिसळमधून डायरेक्ट जेवणाकडे वळणं हा खूप कठीण प्रसंग होता, पण ते मी सहजरित्या पार पाडला. लोकांना म्हणजेच खवय्यांना याच्यामध्ये काय पाहिजे, जेवणामध्ये कशा पद्धतीचं जेवण हवं आहे, कसं काय हवं आहे, हे मी सहजरित्या पार पाडलं सगळं. आणि आज कमी कालावधीत रायबा पॅलेस हे आपण ग्राहकांच्या पसंतीला चांगलं आणलेलं आहे. कमी कालावधीमध्ये आपली चव असेल, आपला ॲम्बियन्स असेल किंवा आपलं क्लीननेस असेल, या सगळ्या गोष्टी आपण जशा ग्राहकांना पाहिजे तशा आपण देतोय. मोस्टली हायवेला म्हणलं तर लोकांना हायजेनिक फूड लागतं, गावरान लागतं, परत <clears throat> clean toilet वगैरे लागतात. ह्या सगळ्या गोष्टी आपण स्वतः मेंटेन करतोय. ग्राहकांना आपण सेवा पुरवण्याचं काम करतो आहे.
हॉटेल लाईन म्हटलं की धावपळ कंटिन्यू असते, सगळ्या गोष्टी पळापळ कंटिन्यू चालू असतात. रात्री उशिरापर्यंत आपले, सकाळी पहाटेपासून आपलं कामकाजाला सुरुवात होते, संध्याकाळी उशिरापर्यंत आपलं काम कसं मेंटेन करता आणि किती स्टाफ आहे आपला आता सध्या?
आता आपला ब्रेकफास्ट सेक्शन सकाळी 6 वाजल्यापासून चालू होतो. ब्रेकफास्टमध्ये आपण साऊथ इंडियन, महाराष्ट्रीयन हे सगळं देतो. सकाळी 6 वाजल्यापासून ब्रेकफास्ट चालू होतो ते रात्री 8, 8:30 वाजेपर्यंत चालू असतो. ब्रेकफास्ट सेक्शनचा आपला स्टाफ पूर्णपणे वेगळा आहे आणि आपला हॉटेलचा स्टाफ पूर्णपणे वेगळा आहे. हॉटेल आपलं सकाळी 11 ते रात्री 11पर्यंत चालू असतं.
यामध्ये आपण काय स्पेशालिटी काय आहे आपली? आपण जे रायबा पॅलेस आहे ते लोकांना, ग्राहकांनी काय यावं, काय असं स्पेशल आपण देतो आपण?
मोस्टली आपल्याकडे स्पेशल म्हणजे आपण एक व्हेज रायबा स्पेशल म्हणून एक डिश काढलेली आहे.
बरं.
त्याच्यामध्ये 3 प्रकारच्या भाज्या आहेत. ती आपण ग्राहकांसाठी आता म्हणजे खूप चांगली डिश चाललेली आहे, खूप लोकांना ती पसंत पडलेली आहे. आणि नॉनव्हेजमध्ये म्हटलं तर आपली मटन भाकरी, चिकन भाकरी, काळा मसाला, काळा मसाल्यातलं मटन चिकन असेल, थाळी असेल, आपली थाळीसुद्धा स्पेशल आहे. आपण रायबा स्पेशल मटन थाळी आणि रायबा स्पेशल चिकन थाळी म्हणून चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण काळा मसाल्यातलं चिकन देतोय, खरडा मटन देतो आहे. हे 3 प्रकारचं आपण चिकन देतोय, 3 प्रकारचे रस्से देतो. याच्यामध्ये आपण कसल्याही प्रकारचा अजिनामोटोचा वापर करत नाही आहे. पूर्णपणे हायजेनिक फूड देतो आहे आता आपण ग्राहकांना. आजकाल जेवणांमध्ये भरपूर प्रकारची भेसळ वाढलेली आहे, त्यामुळे ह्या फास्ट फूडमुळे लोकांना खूप प्रकारचे आजार होत आहेत. तर त्यासाठी आपण ग्राहकांना पूर्णपणे सात्विक आहार देण्याचा आता आपण प्रयत्न करत आहोत आणि पूर्णपणे आपला आहार हा सात्विक आहे.
पाहतोय की आपल्या हॉटेलला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. लोकांचं येत आहेत, लोक जेवण करतायत, आनंदाने जात आहेत बाहेर जेवण करून. त्यांच्या जेवण केल्यानंतरचा त्यांचा जो चेहऱ्यावरचा आनंद आहे त्यामध्ये एक तृप्तीची जी भावना आहे ती दिसून येते. हे करत असताना भविष्यातील तुमचं काय प्लॅनिंग आहे? ह्या हॉटेलच्या माध्यमातून आपल्याला काय करायचं?
भविष्यात आता आपला डायनिंग हा झालेला आहे, आपला ब्रेकफास्ट सेक्शन सुद्धा झालेला आहे. तदनंतर आम्ही गार्डनचा आता विचार चालू आहे. आम्ही गार्डनचं चालू करतोय आता लवकरात लवकर. लोकांना गार्डनमध्ये जेवायला खूप आवडतं आजकालच्या पिढीला. त्यात आम्ही गार्डनचं पण प्लॅनिंग चालू आहे आमचं, आता काम त्याचं चालू आहे. भविष्यात आम्ही तेही करणार आहे.
रायबा पॅलेसला आज आम्ही आलेलो आहोत. आज आम्हाला काय तुम्ही रायबा पॅलेसची काय चव चाखाय देणार आहे, काय स्पेशालिटी आम्हाला तुम्ही आज करणार आहे?
आज आम्ही तुम्हाला व्हेजमध्ये एक व्हेज रायबा स्पेशल ही डिश देणार आहे आणि नॉनव्हेजमध्ये खरडा चिकन किंवा खरडा मटन तुम्हाला जे आवडेल ते आम्ही तुम्हाला डिश देणार आहोत.
आता बैठक व्यवस्था आपल्याकडे कशी आहे, कशा पद्धतीने आपल्याकडे लोक बसू शकतात?
आपल्याकडे आता कमीत कमी 100 लोक बसू शकतात. 100 लोकांचे अरेंजमेंट आता आहे. तर आपण हा ओपन डायनिंग केलेला आहे. इकडे आपण फॅमिलीसाठी अरेंजमेंट केलेले आहे. पाठीमागे आपलं किचन आहे.
मी विशाल दमाडे, शिवाजीनगरमधून आलेलो आहे आणि मी आणि माझा मित्र रवींद्र लांडगे आम्ही दोघं जेवायचाच प्लॅन केला होता. तर आमच्या काही मित्रांकडून ऐकलं की रायबा पॅलेस याचं नवीन ओपनिंग झालेलं आहे आता काही दिवसांपूर्वी आणि इथं व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही जेवणाची उत्तम क्वालिटी इथं अवेलेबल आहे असं आम्हाला समजलं होतं. आणि जसं आम्ही ऐकलं होतं तसंच इथं आल्यानंतर जेवणाचा आस्वाद, म्हणजे आम्ही ॲक्च्युली व्हेज, दोघे आम्ही व्हेज होतो आज. तर व्हेजमध्ये आम्ही मशरूम मसाला आणि दाल तडका घेतला होता. त्याबरोबर आम्ही व्हरायटीज ऑफ रोटीज, लाईक आम्ही एकतर व्हीट बटर रोटी आणि गार्लिक नान ट्राय केला. तर गार्लिक नान स्पेशली मी सांगेन की गार्लिक नानची जी टेस्ट होती, मी ॲक्च्युली मी मुंबईचा आहे, तर मुंबईला जो गार्लिक नान आम्ही खातो तीच टेस्ट आज आम्हाला इथं शेंद्रामध्ये खायला मिळाली. आणि ओव्हरऑल सर्व्हिस जर म्हणाल तुम्ही तर मालक स्वतः इथे येऊन पर्सनली लक्ष देतात आमच्याकडे आणि टेस्ट पण खूप छान आहे. तर मी रिकमेंड करेन की तुम्ही नक्कीच अवश्य भेट.
धुमाळ, करंजखोल. कोल्हापूरहून येत होतो, जेवायला थांबलो. शाकाहारी जेवण इथं चांगलं आहे. मिक्स व्हेज आणि डाळ तडका वगैरे, सॅलड सगळं चांगलं आहे, व्यवस्थित आहे जेवण, घरच्यासारखं वाटतं.
जेवण अप्रतिम आणि एकदम साधं घरगुती जेवण वाटतं. कुठेही गडबड नाही, गोंधळ नाही, कोलाहल नाही, पण जेवणची टेस्ट एकदम मस्त.
काय नक्की आता आपण जे तुम्ही म्हटला मगाशी बोलताना की काहीतरी स्पेशालिटी आहे, काय तुम्ही आज स्पेशल काय दिले आता?
हे व्हेज रायबा स्पेशल आहे. त्यात तीन प्रकारची भाजी येते, एक येलो ग्रेव्ही, एक पालक ग्रेव्ही आणि एक रेड ग्रेव्ही येते. त्याच्यामध्ये मिक्स व्हेजच्या जेवढ्या पालेभाज्या आहेत तेवढं सगळं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सगळंच येतं मिक्स व्हेजमध्ये.
आणि ह्याच्याबरोबर काय?
आणि दुसरी आहे हे खरडा चिकन आहे. आपली स्पेशालिटी आहे खरडा चिकन.
बरं,
खरडा चिकन पण येतं त्याच्यात आणि खरडा मटन पण येतं.
ठीक आहे, चालेल. सर्व करूयात आणि आता आपण बघूयात की नक्की खरडा चिकन हे नक्की काय आहे.
आपण जो खरडा खातो घरी, मिरचीचा खरडा असेल किंवा काय, सेम त्या प्रकारे आहे, एकदम जबरदस्त. काय तुम्हाला वाटतं, कसं काय चव आहे? खरडा चिकन आपण ट्राय केला, अप्रतिम अप्रतिम अशी खरडा चिकन आहे, जे मी पहिल्यांदा खाल्ले. अनेक अनेक आतापर्यंत अनेक हॉटेलला गेलो, अनेक हॉटेलला जेवण केलं, पण खरडा चिकन ही रेसिपी मी आज रायबा पॅलेस इथे खाल्ली. अतिशय छान रेसिपी आहे. आता आपण व्हेज आहे, व्हेजमध्ये ट्राय करूयात. अत्यंत चविष्ट अशा प्रकारचं हे जेवण आहे. आणि माझं असं सर्व प्रेक्षकांना आणि आवर्जून जे खवय्ये आहेत, ज्यांना नवीन नवीन पदार्थ खायला आवडतात, त्यांनी आवर्जून रायबा पॅलेसला यावं, इथल्या जेवणाची चव चाखावी आणि आपलं मन तृप्त करावं. हर्षल, मला सांगा, आपल्याला जर आपले जे लोक येतात खवय्ये, त्यांना जर आपल्याला हॉटेलला जेवण करायचं असेल तर कशा प्रकारचं शेड्यूल असतं आणि आपला नक्की पत्ता काय आहे, एकदा आमच्या प्रेक्षकांना सांगा.
Hotel Raiba palace, national highway लगत, शेंद्रे, सातारा.
अतिशय उत्कृष्ट चवीचं जेवण ते देत आहेत. आपणही एकदा हॉटेलला भेट द्या आणि या डिशेस, अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या इथं डिशेस आहेत, त्या ट्राय करा. एवढीच विनंती. धन्यवाद.